पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. Rahata तालुक्यातील लोणी येथील नवले रेठरेकर NR learning अकॅडमीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. या गौरव सोहळ्यासाठी डॉक्टर प्रमोद कडू, डॉक्टर सत्यजित गव्हाणे, सचिन पडघलमल, मनीषा डांगे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. नवले रेठरेकर लर्निंग अकॅडमीचे संचालक प्राध्यापक मच्छिंद्र नवले हे PVP college लोणी या ठिकाणी फिजिक्स विषयाचे प्राध्यापक होते. सेवानिवृत्तीनंतर 2017मध्ये प्राध्यापक SR Retharekar यांना पार्टनर करून त्यांनी ही अकॅडमी सुरू केली. या अकॅडमीतून हजारो विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर झालेत. अनेक विद्यार्थी UPSC, MPSC या स्पर्धा परीक्षा देऊन उच्च पदावर नोकरी करतायत, अशी माहिती अकॅडमीचे संचालक मच्छिंद्र नवले यांनी दिली.
मी प्राध्यापक नवले म्हणजे नवले रेठरेकर अकॅडमी लोणी. मी 34 वर्षापासून फिजिक्स हा विषय शिकवतो. 1992 सालापासून PVP college येथे फिजिक्स विषय शिकवण्यासाठी कार्यरत झालेलो होतो. 2016 साली मी VRS घेऊन नवले रेठरेकर अकॅडमीची स्थापना केली. दरम्यानच्या काळात माझ्या विद्यालयातून शेकडो विद्यार्थी मेडिकल आणि इंजिनिअरिंगसाठी प्रविष्ट झाले. अकॅडमीच्या स्थापनेनंतर कित्येक विद्यार्थ्यांना गव्हर्मेंट इंजिनिअरिंग आणि मेडिकलमध्ये ॲडमिशन्स मिळाली. त्यानंतर अकॅडमी सर्वोत्तम निकाल सतत देत आहे. याही वर्षी अकॅडमीचा निकाल अतिशय उत्कृष्ट लागला. यावर्षी मेर ओमकार नावाचा विद्यार्थी सगळ्या स्तरावरती पहिला आलेला आहे. त्याला बोर्डामध्ये 90% गुण मिळालेत. CETमध्ये 99.79 इतके गुण मिळालेत. त्याचबरोबर सदर विद्यार्थ्याला JEEमध्ये 96.30 मार्क्स मिळालेत. त्यानंतरचा जर विचार केला तर सदर विद्यार्थी हा आयसर ह्यासारख्या प्रतिष्ठेच्या परीक्षेमध्ये सुद्धा भारतामध्ये 1401वा क्रमांक येऊन त्या परीक्षेसाठी सुद्धा पात्र झाला आहे.
दुसरा क्रमांक हा रेवा भालेराव या विद्यार्थिनीस आहे. तिला CETमध्ये 99.40% मिळालेत आणि नीटमध्ये 531 गुण मिळालेत. तिसरा क्रमांक हा काशीद आर्या ह्या विद्यार्थिनीस मिळालेला आहे. तिला नीटमध्ये 525 गुण आणि CETमध्ये 98% मिळालेत. काळे कावेरी या विद्यार्थिनीस नीटमध्ये 99.10% गुण मिळालेत. यानंतरचे विद्यार्थी जवळजवळ 22पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना 95%पेक्षा जास्त गुण मिळालेत. मुळे ओम या विद्यार्थ्याला 98.30 तर कासार अभिजित या विद्यार्थ्याला 97.85% गुण CETमध्ये प्राप्त झालेत. त्यामुळं अकॅडमीच्या तर्फे सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. आमची अकॅडमीचं वैशिष्ट्य म्हणजे की अगदी मध्यम मार्क असणारे विद्यार्थीसुद्धा अकॅडमीमध्ये बोर्ड आणि CETमध्ये आमच्या परत सांगू तुम्ही, आमच्या अकॅडमीचं वैशिष्ट्य म्हणजे इयत्ता 10वीमध्ये अगदी मध्यम मार्क असणारे विद्यार्थीसुद्धा 12वीला बोर्ड, CET आणि JEE तसेच नीटमध्ये उत्कृष्ट गुण संपादित करतात. अकॅडमीमध्ये सुटलेल्या विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग, मेडिकल प्रवेशासाठी मोफत मार्गदर्शन केलं जातं. त्यामुळं विद्यार्थ्यांना सर्वच बाबतीत मार्गदर्शन मिळतं आणि विद्यार्थी उच्चतम स्तरावरती जातात. इतकेच काय, अकॅडमीमध्ये शिकून गेलेल्या कित्येक विद्यार्थी हे MPSC, UPSC सारख्या स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा पात्र झालेत. या सर्व अकॅडमीच्या सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा यावर्षी आम्ही आयोजित केलेला आहे.
नवले रेठरेकर लर्निंग अकॅडमीमध्ये ओंकार मेहेर याला CETमध्ये 99.79 इतके गुण मिळालेत, तर JEEमध्ये 96.30% मार्क्स मिळून तो प्रथम आलाय. रेवा भालेराव हिला CETमध्ये 95.40% गुण मिळाले असून ती दुसरी आली आहे. काळे कावेरी हिला 99.10% गुण मिळालेत, तर मुळे ओम 98.30, कासार अभिजित 97.85, सौरभ सोनवणे 97.62 आणि प्रणव राऊत याला 97.90% मार्क्स मिळालेत.
त्यावेळी त्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते केला गेला. तर 85%च्या वरती गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचाही अकॅडमीच्या वतीनं गौरव केला गेला. यावेळी विद्यार्थी आणि पालकांनी आपापली मनोगतं व्यक्त केली. नवले रेठरेकर लर्निंग अकॅडमीमध्ये 32 वर्षांपेक्षा जास्त अनुभव असलेले शिक्षक आहेत. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सर्व शिक्षक स्टाफ प्रयत्नशील असतो, असं मनोगत मीनाक्षी नवले यांनी व्यक्त करत सर्व पालक विद्यार्थी यांचं अभिनंदन केलंय.
आमच्या नवले रेठरेकर अकॅडमी 2024मध्ये उत्कृष्ट गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर प्रमोद कडू तसेच माननीय डॉक्टर सत्यजित गव्हाणे व पडघलमल सर तसेच सौ मनीषा डांगे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अकॅडमीतील सर्व शिक्षक हे 32 वर्षापेक्षा जास्त अनुभवी आहेत. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी सर्व स्टाफ प्रयत्नशील असतो. यामध्ये अकॅडमीमध्ये बाहेरगावच्या विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी राहण्याची व जेवणाची उत्तम सोय आहे.
नवले रेठरेकर अकॅडमीमध्ये बाहेरगावच्या मुलामुलींसाठी स्वतंत्र व्यवस्था तसेच जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था देखील उपलब्ध आहे. या गौरव सोहळ्याच्या आयोजनासाठी प्राध्यापक DA Gawande, प्राध्यापक विजयकुमार गांधी, प्राध्यापिका पूजा कोल्हे, मीनाक्षी नवले, संचालक मच्छिंद्र नवले, संचालक प्राध्यापक SR Retrekar यांनी विशेष प्रयत्न केले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Loni.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.